नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींना आता मिळणार 90,000 रुपये. खूप मोठी घोषणा केली एकनाथ शिंदे सरांनी. आत्ता जस्ट नागपूरला जे दुसरा हप्त्याचं भाषण चालू होतं तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सूचना दिली, यांनी की आवाहन केलं की आत्ता यांना 90,000 रुपये मिळणार लाडक्या बहिणींना. तर पूर्ण बातमी सविस्तरपणे पाहूया कसं आपल्याला 90,000 रुपयाचा लाभ घेता येईल आणि ज्या महिलांना ज्यांना 1 रुपया बी नाही मिळाला त्यांना आता घाबरायचं काही कारण नाही. एकनाथ साहेबांनी इथं स्पष्टपणे सांगून दिलंय की तुम्हाला पूर्णपणे पैसे भेटतील, यानी की जुलैपासून जसं बी पैसे वाटप सुरू झाले तसंच जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर तिन्ही महिन्याचे एकत्र पैसे भेटून जातील. खूप मोठी बातमी इथं समोर आली आहे. पूर्ण न्यूज मी तुम्हाला सांगतो कसं एकनाथ साहेबांनी आवाहन केलं यावर तुम्हाला स्पष्टपणे मी तुम्हाला इथं सांगतो. तर सर्वात पहिले आता बघा, सावत्र भावांना धडा शिकवा, लाडक्या बहिणींना ओवाळणीला रक्कम वाढवा. सर्वात मोठी बातमी साहेबांनी इथं भाषणमध्ये सांगितलं, सावत्र भावांना धडा शिकवा, लाडक्या बहिणींना ओवाळणीची रक्कम वाढवा. म्हणजे लाडक्या बहिणींची रक्कम आता वाढणार आहे. तर तुम्हाला इथं भेटता 1500 रुपये, 1500 रुपये तुम्हाला भेटत होते दर महिन्याला, तर आता त्याची रक्कम वाढणार आहे. तर किती वाढणार आहे, कसं वाढणार आहे, सर्व सर्विष्टपणे तिथं पाहूया. तर सर्वात पहिले या इथं बघू शकता की महायुतीचे सरकारने लाडक्या बहिणीला रक्षाबंधनला पैसे दिले. इथं बघू शकता, महायुतीची सरकारने लाडक्या बहिणीला रक्षाबंधनला पैसे दिले, भाऊबीजला पण दिले जातील. हा माहेरचा आहेर आहे, ह्या माहेरचा आहेर आहे, ही योजना बंद होणार नाही. खूप सारे कमेंट येत होते की योजना बंद होईल, बंद होईल का, खूप सारे व्हिडिओ बनले की योजना बंद होईल, पण असं होणार नाही. साहेबांनी इथं स्पष्ट सांगितलं की योजना बंद होणार नाही. तुम्ही सरकारची ताकद वाढवली, हात आघडत घेणार नाही. तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर हात आघडत घेणार नाही, इथं साहेबांनी स्पष्ट सांगितलंय. इथं बघा, फक्त 1,500 वर थांबणार नाही, इथं फक्त 1,500 वर थांबणार नाही, ते 2,000, 2,500, 3,000 होतील. लाडकी बहिणींना ओवाळणी रक्कम वाढत जाऊ. म्हणजे प्रत्येक तुम्ही इथं बघू शकता, आता तुम्हाला 1500 रुपये भेटताय तर तिथं 2,500, 3,000 होतील, याचं रक्कम वाढत जाईल, ओवाळणीची रक्कम वाढवत जाऊ असं साहेबांनी सांगितलंय. असे सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भविष्यात लाडकी बहीण योजनेला निधीत वाढ, यांच्या भविष्यात निधी वाढ होईल, लाडक्या बहीण योजनेची निधीत वाढ होणार आहे, इथं स्पष्टपणे सांगितलं आहे साहेबांनी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टप्पा 2 निधी वितरण सोहळा शनिवार नागपूर पार पडला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, यावेळेस एकनाथ शिंदे साहेब म्हणाले, कसं म्हणाले, तिजोरीतील पैसे सर्वसामान्य लोकांचे आहे, सर्वसामान्य लोकांचे आहे, माझ्या बहिणींचे आहेत.
साहेबांनी म्हणाले तर तिजोरीतील पैसे सर्वसामान्य लोकांचे आहे, माझ्या बहिणीचे आहेत, त्याचा वापर सर्वसामान्यांसाठी करू. करोडो बहिणींच्या चेहऱ्यावर आनंद पाहून सरकार म्हणून आनंद मिळत आहे. इथं साहेबांनी सांगितलं की ही आनंदाची गोष्ट आहे, सर्वात मोठं सरकार म्हणून आनंद भेटतोय की सर्वसाधारण महिलांना हा लाभ भेटतोय. ठीक आहे, हा सर्व पैसा सामान्य लोकांचा आहे. ठीक आहे, आता पुढे बघा, ही अर्थव्यवस्थेला चालना देणारी योजना आहे. ही योजना अर्थव्यवस्थेला चालना देणारी योजना आहे. रक्षाबंधनच्या 2 दिवसा अगोदर पैसे जातील असा शब्द दिला होता, तो पाळला. जसं की रक्षाबंधनच्या 2 दिवसा अगोदर पैसे जातील सर्व महिलांच्या अकाउंटवर, तो त्यांनी पाळला, तो शब्द त्यांनी आता पाळला, ते साहेब इथं म्हणाले. या योजनेने सर्व योजनांचे रेकॉर्ड तोडले आहे. ही लोकप्रिय झालेली योजना आहे. या योजनेने सर्व योजनेचे रेकॉर्ड तोडले, लोकप्रिय योजना झाली आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. इथं साहेब बोलले की विरोधकांची पायाखालची वाळू सरकली आहे. ही योजना फसवी जुमला आहे, पैसे येणार नाही, वाट बघत बसा असे विरोधक म्हणत होते. विरोधक असं म्हणत होते, साहेबांनी इथं सांगितलं विरोधक असं म्हणत होते की हे जुमला आहे, पैसे वगैरे काही येणार नाही, पण असं काही झालं नाही. सर्व महिलांच्या अकाउंटवर पैसे आले आणि ज्यांचे पैसे नाही आले ते कसं येणार ते पण पुढे साहेबांनी सांगितलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ इथपर्यंत जर बघितला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे बघा. आता सरकार पैसे काढून घेतील, त्यामुळे तुम्ही पैसे काढून घ्या म्हटले. पैसे यायला लागले तेव्हा विरोधकांचे चेहरे काळे पडले. साहेब म्हटले जसं पैसे यायला लागले विरोधकांचे चेहरे काळे पडले. बुरी नजरवाले तेरा मुंह काला असा चिमटा घेत हे देणारे सरकार आहे, घेणारे नाही असं साहेब बोलले. चिमटा घेऊन हे देणारे सरकार आहे, हे घेणारे सरकार नाही, स्पष्टपणे इथं साहेबांनी म्हटलं आहे. पूर्वीचे सरकार हप्ते घेणारे होते, हे बँकेत माहितीच्या खात्यात हप्ते भरणारे सरकार होते. विरोधक कितीही काही म्हटले तरी योजना सरकार बंद पडू देणार नाही, ही सरकार योजना बंद पडू देणार नाही असा तीव्र संकल्प त्यांनी व्यक्त केला. येत्या निवडणुकीत महायुतीची पाठीशी आपले आशीर्वाद ठेवा असे आवाहन त्यांनी लाडक्या बहिणींना केले. म्हणजे सरकारने आवाहन केलं की तुमचा पाठिंबा आमच्याशी राहू द्या. तर साहेबांनी इथं स्पष्टपणे सांगितलंय की योजना बंद पडणार नाही, काही घाबरायची गरज नाही आणि इथं तुमचे योजनेचे पैसे वाढणार आहे. तर तुम्हाला हळूहळू 1500चे 2000 होतील, 2000चे पुढे 2500 होतील, 2500चे पुढे 3000 होतील आणि 3000 नंतर तुम्हाला 4000 पर्यंत सुद्धा भेटू शकता पैसे. दर महिन्याला 4000 तुम्हाला पैसे भेटू शकतात. सर्वात मोठे आव्हान, सर्वात मोठी घोषणा साहेबांनी इथं केली आहे. आणि ज्या बहिणींनी फॉर्म भरला नसेल त्यासाठी पण साहेबांनी इथं सांगितलं आहे की तुम्हाला सप्टेंबर महिना पूर्ण देऊन टाकला आहे की सप्टेंबर महिना तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि ज्या महिलांनी फॉर्म भरला आहे आणि त्यांना पैसे मिळाले नाही तर त्याबद्दल बी साहेबांनी सांगितलं आहे की तुमची जी अडचण असेल ती तुम्ही दुरुस्त करा, तुमच्या खात्यात तिन्ही महिन्याचे हप्ते एकत्र जमा होतील, काही घाबरायचं कारण नाही. सर्वात मोठी इथं न्यूज, सर्वात मोठे आव्हान इथं साहेबांनी केलं आहे, काही घाबरायचं गरज नाही. जर तुम्ही तुमचं KYC वगैरे सर्व व्यवस्थित केलं, डिजिटल अकाउंट वगैरे करून टाकलं तर तुम्हाला डायरेक्ट DBT through तुम्हाला डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येऊन जातील, तो काही घाबरायचं गरज नाही. तर अशा प्रकारे इथं खूप मोठं आव्हान केलं होतं साहेबांनी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल आयकॉनला तुम्ही सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून जे पण नवीन अपडेट येतील लगेच तुम्हाला पाहायला भेटून जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.